bollywood चा लोकप्रिय अभिनेता sonu sood एका मोठ्या संकटात सापडला असून sonu sood विरोधात लुधियाना न्यायालयाने अटक वॉरंट जारी केले आहे. त्यामुळे सोनू सूदला कधी अटक केली जाण्याची शक्यता आहे. कोर्टानं sonu sood विरोधात अटक वॉरंट जारी केलं असून त्याला अटक करून कोर्टात हजर करण्याचे आदेश दिले आहेत. पण हे संपूर्ण प्रकरण नेमके काय आहे? अभिनेता sonu sood विरोधात अटक वॉरंट नेमका का जारी करण्यात आलाय? चला जाणून घेऊया या व्हिडिओच्या माध्यमातून. अभिनेता sonu sood मोठ्या अडचणीत सापडला आहे. लुधियाना न्यायालयानं त्याच्याविरुद्ध अटक वॉरंट जारी केलाय. अभिनेत्याविरुद्ध हे वॉरंट न्यायिक दंडाधिकारी रमनप्रीत कौर यांनी जारी केलं आहे. असं सांगितलं जात आहे की सोनू सूदला न्यायालयात साक्ष देण्यासाठी वारंवार समन्स पाठवण्यात आलं होतं, पण तो एकदाही हजर झाला नाही. या संदर्भात आता त्याच्या अटकेसाठी वॉरंट जारी करण्यात आलंय. दहा लाख रुपयांच्या फसवणुकीचे प्रकरण नेमके काय आहे हे जाणून घेऊया. लुधियाना येथील वकील राजेश खन्ना यांनी मोहित शुक्ला यांच्याविरुद्ध दहा लाख रुपयांची फसवणूक केल्याची तक्रार दाखल केली होती. बनावट रिजिका नाण्यामध्ये गुंतवणूक करण्याच्या बहाण्याने दहा लाख रुपयांची फसवणूक केल्याची तक्रार त्यांनी दाखल केली. या तक्रारीचा एक भाग म्हणून वकील राजेश खन्ना यांनी सोनू सूदला साक्षीदार म्हणून साक्ष देण्यासाठी बोलावले. त्यानंतर कोर्टात साक्ष देण्यासाठी सोनू सूदला वारंवार बोलवण्यात आलं होतं. अनेक नोटिसा पाठवूनही सोनूने त्याला प्रतिसाद दिला नाही, त्यामुळे त्याच्या अटकेचं वॉरंट जारी करण्यात आलंय. अंधेरी पश्चिम येथील ओशिवरा पोलीस स्टेशनला पाठवलेल्या वॉरंटमध्ये सोनू सूदला अटक करून न्यायालयात हजर करण्याचे निर्देश देण्यात आले आहे. दंडाधिकारी न्यायालयाच्या आदेशात म्हटलं आहे की सोनू सूदला समन्स किंवा वॉरंट रीतसर बजावण्यात आला आहे, परंतु तो न्यायालयात हजर राहण्यात अयशस्वी झाला आहे. समन्स किंवा वॉरंटची बजावणी टाळण्याच्या उद्देशानं फरार झाला आहे आणि पळून गेला आहे. तुम्हाला सोनू सूदला अटक करून न्यायालयात हजर करण्याचे आदेश देण्यात येत आहेत. या संपूर्ण प्रकरणाबाबत बोलताना अभिनेता sonu sood म्हणाला आहे की मी कोणत्याही गोष्टीचा ब्रँड अँबॅसेडर नाहीये. मी वकील राजेश खन्ना यांना यापूर्वीच उत्तर दिलेलं आहे. दहा फेब्रुवारी रोजी पुन्हा उत्तर देईन. मला एवढंच सांगायचं की या प्रकरणाची मला गंधवार्ता नाही. माझं या प्रकरणाशी काही घेणं देणंच नाहीये. फक्त या प्रकरणात पब्लिसिटी करायची आहे म्हणून त्या गोष्टी होत आहे, असंही तो म्हणाला. माहिती देणारा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला आम्हाला कमेंटमध्ये नक्की सांगा. त्याचबरोबर हा व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि असेच माहितीविषयक व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा.